श्रीराम समर्थ गुरुजी. सर्व गुरुबंधू आणि भगिनींना श्रीराम समर्थ. मी राजेंद्र अंबादास देशपांडे, यवतमाळ, विदर्भातील यवतमाळ जिल्ह्याचा रहिवासी आहे. आदरणीय वेदमूर्ती श्री उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांच्या वास्तुविशारद वर्गाचा बॅच नंबर 15चा मी विद्यार्थी आहे. सध्या मी अल्ट्राटेक सिमेंटमध्ये टेक्निकल मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. सिव्हिल इंजिनियर असल्यामुळे बांधकाम, इमारत आणि वास्तू या गोष्टी माझ्या जीवनाचा एक भाग झालेला आहे. त्यामुळे सुरुवातीपासूनच वास्तुशास्त्राची मला आवड आहे व ते मला खूप आधीपासून शिकायचे होते. परंतु त्याकरता उत्कृष्ट मार्गदर्शकाच्या मी शोधात होतो. इच्छा तिथे मार्ग या उक्तीप्रमाणे आपले वरिष्ठ गुरुबंधू श्री सागर घोडेराव सर, राहणार आर्णी, जिल्हा यवतमाळ, यांनी मला आदरणीय गुरुजींबद्दल व मोफत वास्तुवर्गाबद्दल माहिती दिली. तसेच मोफत वास्तुवर्गाची लिंकसुद्धा त्यांनी मला पाठवली. त्याप्रमाणे वास्तू वर्ग 5 दिवसांचा होता. तो मी आणि माझी सौ आम्ही दोघांनीही सोबत वास्तुवर्ग पूर्ण केला. आदरणीय गुरुजींबद्दल मी काही सांगणे म्हणजे सूर्याला दिवा दाखवणे होय. गुरुजींजवळ ज्ञानाचे अफाट भंडार आहे. वेदांचा गाढा अभ्यास, संस्कृत भाषेवरचे प्रभुत्व, उपनिषद, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, अध्यात्म, तत्त्वज्ञान, पुराण इतकेच नाही तर प्रत्येक गोष्ट आधुनिक विज्ञानानुसार सिद्ध करून दाखविण्याची किमया ती गुरुजींजवळच आहे. गुरुजी नेहमी म्हणतात, ज्योतिषशास्त्र भाग्य देखने का शास्त्र है और वास्तुशास्त्र भाग्य बदलने का शास्त्र है. आणि खरोखरच वास्तुविशारद वर्गाला प्रवेश घेतल्यानंतर माझा भाग्योदय झाला आणि तुमच्या सर्वांचा भाग्योदय व्हावा म्हणून तुम्हीही वास्तुशास्त्र वर्गाला ॲडमिशन करावी.
27 जून 2024 पासून वास्तुविशारद बॅच क्रमांक 15 सुरू झाली आणि वास्तुशास्त्र म्हणजे चार भिंतींच्या आतलं शास्त्र हा माझा गोड गैरसमज दूर झाला. वास्तुशास्त्र हे आपल्या ऋषीमुनींनी लोककल्याणासाठी सांगितले आहे. वास्तुशास्त्राबद्दल गुरुजींनी प्रत्येक गोष्ट उदाहरणासहित गोष्ट स्वरूपात रोजच्या जीवनात घडणाऱ्या प्रसंगाशी जोडून समजावून सांगितली. प्रसंगी रागविणारे गुरुजी आम्हाला बालपणीच्या आठवणीत घेऊन गेले. रोज आम्हाला एकदा कधी 8:30 वाजतात आणि गुरुजींचे श्रीराम समर्थ आपण ऐकतो असे वाटायचे. सर्व गुरुबंधू आणि भगिनी आणि गुरुजी यांचे ऋणानुबंध हे आजचे नाहीत, हे जन्मोजन्मीचे ऋणानुबंध आहेत, याचा तंतोतंत अनुभव मिळाला. माझे अहोभाग्य गुरुजी, तुम्ही मला भेटलात. वास्तुशास्त्र म्हणजे काय? तर वास्तुशास्त्र म्हणजे भुवनशास्त्र नसून ते जमिनीशी निगडीत शास्त्र आहे. दिशा, पंचतत्व, ग्रह, नक्षत्र, रत्ने या सर्वांचा आपल्यावर, निसर्गावर आणि आपल्या शरीरावर तसेच वास्तूवर देखील सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम होतो. हे सर्व परस्पर संबंधित आहेत, हे आदरणीय गुरुजींकडून शिकायला मिळाले. गुरुजींनी आम्हाला वास्तुशास्त्र शिकवले नाही तर माणूस घडवला. वास्तुशास्त्र तर आम्ही आपोआपच शिकत गेलो. गुरुजींनी शिकवलेली प्रत्येक गोष्ट हृदयाच्या आरपार गेली. मग तो घटबिंब सिद्धांत असो किंवा पसायदानाचे नमस्काराचे महत्त्व असो. घरातील वाद, कलह संपुष्टात आले. पत्नीकडे ती काय विचार करते या दृष्टीतून विचार करायला लागलो. घरात शांतता, खेळीमेळीचे वातावरण निर्माण झाले. त्यामुळे आपोआपच बाहेरही कामाच्या ठिकाणी सकारात्मकता आली. गुरुजी, यासाठी कोटी कोटी कृतज्ञता. गुरुजींची विद्यार्थ्यांना वास्तुशास्त्र शिकवण्याची खूप तळमळ आहे.
गुरुजी विद्यार्थ्यांना वास्तुशास्त्राचे ज्ञान खूप तळमळीने शिकवतात. प्रत्येक वेळी प्रश्नोत्तराद्वारे शंकांचं समाधान गुरुजी करतात. दिशा, उपदिशा, ग्रह, सौर झोन, सिंक झोन, वास्तुपुरुष मंडल, भारतीय वास्तुशास्त्राच्या निरनिराळ्या ग्रंथांचा संदर्भ, त्यांच्या आधारे वास्तूतील दोष कसे घालवायचे याचे सोपे उपाय व कमी खर्चात वास्तुदोष कसे जातील याबद्दलचे सर्व उपाय.